जिथे पाणी पुरवठा योजनांना मिळते गती, तीच आहे दादांची बारामती. होळ सस्तेवाडी पाणी पुरवठा योजनेमुळे हजारो नागरिकांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळतंय.
आमच्या गावची लोकसंख्या पाच हजारपेक्षा जास्त असून त्या आम्ही पूर्ण गाव ग्रामस्थ ह्या पिण्याच्या पाण्याच्या दोन विहिरींवरती फक्त अवलंबून असायचो. त्यामुळे आम्हाला कमी प्रमाणात पुरवठा होत होता आणि शिवाय उन्हाळ्यात तर पाणी विहिरीला कमी असल्यामुळे अजून आम्हाला दोन दोन तीन तीन दिवसाला पाण्याचा पुरवठा व्हायचा आहे, जेणेकरून मग आम्हाला पाण्याच्या मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागत होतं.
पाण्यासाठी महिलांची पायपीट होऊ नये म्हणून दादांनी अठ्ठावीस कोटींचा निधी दिला आणि होळ सस्तेवाडी पाणी पुरवठा योजना साकारली.
आमच्या गावची लोकसंख्या साधारणपणे बावीसशे ते तेवीसशे या दरम्यान आहे. तर हा प्रकल्प चालू झाल्यानंतर गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि आरोग्याचा कायमचा मार्गी लागणार आहे. त्याबद्दल मी आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचा खूप खूप आभारी आहे.
जल हेच आहे जीवन हे जाणून दादांनी टंचाईग्रस्त गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला. स्वच्छ पाण्याच्या माध्यमातून होळ, सस्तेवाडी, वडगाव निंबाळकर आणि सदोबाची वाडी यासारख्या अनेक गावांना दादा देत आहेत लाभ आणि बळ.